मंडळी, गेल्या अनेक दिवसांपासून फरार असलेला वाल्मिक कराड अखेर पोलिसांना शरण आलाय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये आरोप होत असलेले वाल्मिक कराड यांनी पुण्यातील CID ऑफिसच्या मुख्यालयामध्ये आत्मसमर्पण केलंय. मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय मानले जाणारे वाल्मिक कराड हे गेल्या अनेक दिवसांपासून फरार होते, पण त्यानंतर CID कडून त्यांची सर्व बँक खाती आणि संपत्ती फ्रीज करण्यात आली. याशिवाय बीड जिल्ह्यामध्ये 28 डिसेंबरला या सर्व हत्या प्रकरणावरून सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला होता आणि राज्यातलं राजकारण पूर्णतः ढवळून निघालेलं होतं. राज्यभरातून वाल्मिक कराड यांच्या अटकेची मागणी जनतेकडून करण्यात येत होती, पण अखेर वाल्मिक कराड शरण आला आणि आता CID कडून त्यांची चौकशी सुरू करण्यात आली आहे. म्हणूनच याच पार्श्वभूमीवर आपण वाल्मिक कराडांचं पुढे नेमकं काय होणार, आरोप सिद्ध झाला तर त्यांना काय शिक्षा होऊ शकते, धनंजय मुंडे यांचं काय होणार, याबद्दलच्या ३ शक्यतांचा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानं आता एक मोठं वळण घेतलेलं आहे. या प्रकरणाचा मास्टरमाइंड म्हणून ज्यांच्यावर आरोप होत आहेत ते वाल्मिक कराड अखेर पोलिसांना शरण आले. आज सकाळी त्यांनी या संदर्भातला व्हिडिओ प्रसारित करून पुण्याच्या CID ऑफिसमध्ये आत्मसमर्पण केलंय. पण सूत्रांच्या माहितीनुसार वाल्मिक कराड सुरुवातीचे काही दिवस पुण्यातच मुक्कामाला होते. CIDच्या सूत्रांच्या मते या प्रकरणात ज्या महिलेची चौकशी करण्यात आली तिच्या पुण्यातील घरी वाल्मिक कराड मुक्कामाला होता. साधारण 8 दिवसांपूर्वी वाल्मिक कराड हे राज्याबाहेर गेले. तो कोणत्या राज्यात होता याची खात्री नसली तरी गाडीने पुन्हा महाराष्ट्रात येण्यासाठी वाल्मिक कराड यांना 2 दिवस लागल्याचं समजतंय. आता वाल्मिक कराडच्या चौकशीत याबाबतची अधिक माहिती समोर येईल. काही दिवसांपूर्वी पवनचक्की अधिकाऱ्यांना खंडणी मागितल्या प्रकरणी केज पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. आवादा एनर्जी कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील केदू शिंदे यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटलंय की वाल्मिक कराड यांनी 29 नोव्हेंबर रोजी विष्णू चाटे यांच्या मोबाईलवरून अरे ते मस्साजोग इथे सुरू असलेलं काम आधी बंद करा, सुदर्शन घुलेनं सांगितलं त्या परिस्थितीतील काम बंद करा अन्यथा गंभीर परिणाम होतील असं धमकावलं. तसेच सुदर्शन घुलेनेही मस्साजोग येथील कंपनीच्या कार्यालयात येऊन हातपाय तोडू अशी धमकी दिली होती. त्यानंतर कंपनीतील सहकारी आणि जमीन अधिग्रहणाचे काम पाहणारे शिवाजी थोपटे यांना वाल्मिक कराड यांनी त्यांच्या परळी येथील कार्यालयात बोलावून घेतलं. आवादा कंपनीचे केज तालुक्यात सुरू असलेलं काम बंद करा, अन्यथा काम सुरू ठेवायचं असेल तर 2 कोटी रुपये द्या असं धमकावल्याचं सुनील केदू शिंदे यांनी नोंदवल्या तक्रारीत म्हटलंय. पण पुढे जाऊन या प्रकरणी वाल्मिक कराड जर दोषी ठरले तर त्यांना काय शिक्षा होऊ शकते आपण पाहूयात. तर म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा तर या प्रकरणात वाल्मिक कराड यांची कसून चौकशी केली जाऊ शकते. या सगळ्याचा संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी कोणता संबंध तर नाही ना, याची देखील कसून चौकशी केली जाईल. सध्याच्या घडीला कराडांविरोधात फक्त भारतीय न्यायसंहितेच्या BNSच्या कलम 308 अंतर्गत खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता या प्रकरणात वाल्मिक कराड यांच्या चौकशीत फार काही निष्पन्न झालं तर ते जामिनावर देखील सुटू शकतात. पण जर भविष्यात कराड हे या प्रकरणात दोषी ठरले तर त्यांना 2 वर्षांपासून 7 वर्षांपर्यंतचा कारावास किंवा दंड किंवा या दोन्ही शिक्षा होऊ शकतात.
याशिवाय जर त्यांचा संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी जर काही संबंध आला तर अजून गंभीर शिक्षा होण्याची शक्यता आहे. पण मंडळी, या सगळ्यात विरोधकांकडून असेही आरोप केले जात आहेत की वाल्मिक कराड यांचं शरण येणं हा एक प्लॅन होता, सगळ्या गोष्टी ठरवून केल्या गेल्या होत्या. त्या संदर्भात जितेंद्र आव्हाड यांनी देखील एक पोस्ट लिहिली होती. त्याचं कारण म्हणजे वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय मानले जातात, त्यामुळे त्यांना वाचवण्यासाठीचा आटापिटा केला जाऊ शकतो असं विरोधक म्हणतात. त्यासाठीच वाल्मिक कराड यांना फक्त खंडणीच्या छोट्या गुन्ह्याखाली शिक्षा होऊ शकते किंवा त्यांची निर्दोष मुक्तता देखील होऊ शकते आणि संतोष देशमुख हत्या प्रकरण हे दूर राहील. ही वाल्मिक कराड यांच्यासाठी एक कायदेशीर पळवाट मानली जाते असं विरोधक म्हणतायत. एकूणच या सगळ्याचा धक्का राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि बीडमधील कॅबिनेट मंत्री असलेले धनंजय मुंडे यांच्या राजकारणाला बसू शकतो. त्यामुळेच यासाठीच या प्रकरणात सगळी योग्य ती काळजी घेण्यात आली आहे. त्याचबरोबर राजकारणात असं बोललं जातं की एखादी घटना, दंगल किंवा खून प्रकरण अशा वेळेस घडवलं जातं ज्यावेळेस कोणावर तरी जरब बसवायचा असेल किंवा एखादं नवं नेतृत्व उभं करायचं असेल. त्यामुळे वाल्मिक कराड यांची निर्दोष मुक्तता होऊन ते भविष्यात बीडच्या राजकारणामध्ये सुद्धा दिसू शकतात अशी ही चर्चा एका बाजूला होताना दिसते. त्याचं कारण म्हणजे वाल्मिक कराड यांच्या अटकेविरोधात आणि त्यांच्यावरती दाखल झालेल्या गुन्ह्यांविरोधात बीडमध्ये काही समाजसेवकांनी आंदोलन केल्याचं पाहण्यात आलंय. शिवाय वाल्मिक यांचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर त्यांच्या सुटकेची मागणी करताना दिसत आहेत. म्हणूनच मग भविष्यात जाऊन एक ओबीसी नेतृत्व बीडमध्ये उभं राहिलं तर नवल वाटायला नको. एकूणच या सगळ्या प्रकरणामुळे वाल्मिक कराड यांची बीडमध्ये निगेटिव्ह का होईना पण क्रेज निर्माण झाली आहे आणि ते चर्चेच्या केंद्रस्थानी आलेले आहेत. त्यामुळे काही जणांकडून अशीही शक्यता वर्तवली जाते की बीडमध्ये भविष्यात ओबीसी ध्रुवीकरण करण्याच्या दृष्टीने वाल्मिक कराड हे महत्त्वाची भूमिका बजावतील. बाकी शेवटी या सगळ्या शक्यता आहेत ज्याची चर्चा सध्या राज्यभर होताना दिसते. पण हे प्रकरण आता नेमकं कोणतं वळण घेत आहे आपल्याला आगामी काळातच समजेल. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं, CIDला शरण आल्यानंतर वाल्मिक कराड यांचं भविष्य काय असेल? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.